मुस्लिम समाजाच्या भावना दुखवल्याने आष्टी पोलीस ठाण्यात एकावर गुन्हा दाखल. सविस्तर माहिती अशी की आष्टी तालुक्यातील खडकत येथील ऋषिकेश गांगुर्डे या इसमाने दिनांक तीन मार्च रोजी सायंकाळी पाच वाजता आपल्या इंस्टाग्रामवर मुस्लिम समाजाच्या भावना दुखावतील अशा प्रकारची पोस्ट व्हायरल केल्याने तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधवांनी आष्टी पोलीस ठाण्यात धाव घेतली व मोहम्मद महमूद कुरेशी वय वर्ष बत्तीस याच्या फर्यादीवरून संबंधित आरोपीवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आष्टी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शरद भुतेकर म्हणाले की संबंधित आरोपीवर आम्ही गुन्हा दाखल केला आहे. आरोपीला ताब्यात घेण्यासाठी आमचे पथक रवाना झाले आहेत. लवकरात लवकर आरोपीला ताब्यात घेतले जाईल. तरी आष्टी तालुक्यातील सर्व मुस्लिम बांधवांनी शांतता राखण्याचे सहकार्य करावे. आरोपीला कडक शासन केले जाईल अशी माहिती पोलीस निरीक्षक शरद भुतेकर यांनी झुंज मराठीशी बोलताना दिली आहे. झुंज मराठीसाठी संदीप जाधव, आष्टी, बीड.
हा सर, काय सांगणार आहे? खडकतमध्ये अं, एका इसमाने मुस्लिम समाजाच्या भावना दुखवत असं वक्तव्य करून सोशल मीडियावर व्हायरल केलेलं आहे, त्याचा पडसाद उमटले, काय कारवाई केली?
त्या संदर्भात आपण पोलीस स्टेशनला अ, धार्मिक भावना दुखावल्याप्रकरणी गुन्हा दाखल केलेला आहे व प्रसारित केल्याप्रकरणी अ, त्या संदर्भात कलम लावलेले आहेत. सदरचा जो आरोपी आहे त्या आरोपीचा शोध घेण्यासाठी आपण पथकं रवाना केलेले आहेत व जे मुस्लिम समाजातील आपले बांधव आहेत, पवित्र रमजानचा महिना सुरू आहे, त्यांना शांतता राखण्याचे आपण आवाहन केलेलं आहे. तर त्यांना न्याय देण्याचा आपण पुरेपूर प्रयत्न करत आहोत. संबंधित आरोपीवर कडक त्या कडक कायद्यामध्ये अधीन राहून जी कारवाई करता येईल ते आपण कारवाई करणार आहोत. तरी सध्या मुस्लिम बांधव जे आहेत आपले, त्यांनी शांतता राखावी असं मी आष्टी पोलीस स्टेशनच्या वतीनं त्यांना आवाहन करत आहे व अं, आता एफ आय आर दाखल झालेली आहे आणि कारवाई करण्यासाठी पथकं रवाना झालेली आहे. त्याप्रमाणे आपण कारवाई करून घेत आहोत.